बरेच दिवस झाले पाऊस चालू आहे. बाजारचं आहे ना, जी परिस्थिती खूप गंभीर आहे. म्हणजे तुम्ही जर स्वतः जाऊन, मी पण नाही जाऊ शकत, पण मी शेतकरी, मला तिथं माल न्यायला लागणार आहे.
हम्म.
तर कुठल्याही सुविधा नाही तरी तिथं पावती चालू आहे.
हम्म.
पहिली गोष्ट एक तर गंभीर बाब सर अशी की जी जागा ऑफिस नाही तिथं आपण टेंडर करतो, पण ते बाजार सर नगरपालिकेच्याच ताब्यात राहावा.
हम्म. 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 हम्म.
इतरत्र गेला तर तिथं दुसरं काही उद्योग होत नाही.
हम्म.
फक्त आम्हाला तिथं काय पाहिजे शेतकऱ्यांना, तिथं सुविधा पाहिजेत, कचरा नको, दलदल नको, आणि ग्राहकांना पण, नुसतं शेतकऱ्यांना पण नाही.
हम्म. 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 बरोबर.
जोपर्यंत तुम्ही ह्या सुविधा देऊ देत नाही, आठ दिवस दहा दिवस किती दिवस लागतील माहिती आहे तुमच्या ह्यानी, तोपर्यंत तुम्ही शेतकऱ्याकडून काय कुठलाही कर आकारू नका.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी तो तुमचा कोणाच टेंडर असेल तर तो तुमचा प्रश्न आहे, टेंडर तो तुमचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जोपर्यंत ह्या सुविधा होत नाही की तिथं दलदल नसेल, स्वच्छता असेल, जेणेकरून शेतकऱ्यांना पण उभं राहता आलं पाहिजे, स्वतःच माल स्वतः विकता आला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथं जे विक्रेते आहेत त्यांना पण तिथं अस्वच्छतेमुळं ग्राहकांना त्रास, त्यांना त्रास.
हम्म.
हे आमची सर्व शेतकऱ्यांची कंप्लेंट आहे आणि ग्राहकांची पण आहे.
सर, ते पलीकडच्या साईडला ते गटाराचं पाणी पा पूर्ण ते बाजारच्या याच्यामध्येच निघते.
हम्म.
कोथळी चौक आहे ना, तिथून आतमध्ये.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे तिथं टॉयलेट आहे, त्या टॉयलेटला दरवाजे सुद्धा नाहीयेत.
हम्म. हम्म.
तर महिलांनी कशा प्रकारे तिथं टॉयलेटला जायचं?
हम्म. हम्म.
टॉयलेट तिथं दिसतात ते, पण त्याचा उपयोगच करता येत नाही महिलांना.
हम्म. हम्म.
सगळ्यात महत्वाची गोष्ट ही.
ठीक आहे, टॉयलेटचं आहे. अजून
ते टॉयलेट आहेत पण स्वच्छ पण नाही तिथं.
आणि जायला यायला रस्ता ना.
बरं, अजून मुद्दा कुणाचा आहे?
हे मेजर नाही नाही मेजर मुद्दे हेच आहेत.
त्यानंतर त्यानंतर मग मी बोलतो. तुम्ही एक स्वच्छतेचा मांडला,
हा.
हा
ताईंनी टॉयलेटचा एक मांडला, अजून मी बोलतो.
हा बोल, तुम्ही बोला.
बोला बोला, तुम्ही बोला आधी.
ते मेन मेन आपण ते कोथळी चौकमधून छोटस आतमध्ये यायला रोड आहे बघा सर, तिथे त्या बोळीमध्ये पूर्ण ते नालीचं पाणी, पूर्ण वास वगैरे, पूर्ण
हा, बोल
हम्म.
आपण त्या भाज्यांवर जातात आणि तेच आपण घरी नेऊन खातोय.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे खूप प्रदूषण होतंय सर.
बरोबर.
ते
आणि ते काय झाले, ते गाळे आहेत ना, त्या गाळ्यातलं पाणी पाठीमागे सोडलेलं आहे त्यांनी.
हम्म. हम्म.
ते ऍक्च्युली ड्रेनेज, हा, ते ह्याच्या सोडायला पाहिजे चेंबरमध्ये किंवा
मोरगाव रोडचे काय आहे का ते? हम्म. हम्म.
आतमध्ये सो- ते एकदम वरूनच जाते.
कुठं ते सोडून ते बाहेर काढलं पाहिजे. ऍक्च्युली कंपल्सरी करायला पाहिजे.
आणि आता तुम्ही ते गाळे बांधलेत ना, ते लवकरच लवकर ते ओपनिंग करून त्या लोकांना तिथं सोयी द्या.
हा, येस येस.
तिथं लवकर द्या ना. काय होतं, भांडून कुणाच्या ओपनिंगसाठी थांबू नका.
नाही, तुम्ही उपाय नाही काय करताय फक्त
हो, आणि कुणाचे
नाही, सांगतो ना
आम्हाला सांगा.
सवाल कसं बरं का साहेब,
आप्पा, आता मी सांगतो आधी. हम्म.
लोकांची गैर.
कुणाच्या ओपनिंगला तुम्ही वाट बघू नका. तुम्ही अधिकारी आहेत, तुम्ही एक संस्था आहेत, बाकीची कुणाची वाट बघू नका.
हम्म. हम्म. हम्म.
एवढं सुंदर बांधले तुमच्या काळामध्ये, त्यांना लोकांना आनंद घेऊन द्या त्याच्यात.
हम्म. बरोबर आहे अध्यक्ष तुमचं. आता मी बोलतोय दोन तीन विषय सगळ्यावर मी बोलतो.
हा बोला बोला.
आपण सुविधेमध्ये कमी पडत असू पण सुविधाच देत नाही असं नाही आपण. म्हणजे मी तुम्हाला जिओ टॅग फोटो जसं तुम्ही बांधकामाचे काढता तसं मी काढून दाखवू शकतो तुम्हाला की कधी कधी आपण कचरा उचललाय, कधी कधी स्वच्छता केली आणि डे वाईज दाखवू शकतो. हा झाला कचऱ्याचा विषय. दुसरा आहे मुरुम टाकून लेवलिंग करण्याचा विषय, हेही कधी कधी केलेलं आहे, हे सुद्धा आपण तिथं दाखवू शकतो. काल आता तुम्ही मला रविवारी फोन केला की साहेब असं असं नियोजन आहे. काल आपली सोमवतीची पालखी होती, काल आम्ही सगळे जाऊन तिथे जाऊन बघून आलो कुठं कुठं काय करायचं, कुठं कमी पडतोय. तुम्ही टॉयलेटचा मुद्दा मांडला आणि जसं ओट्यांचा विषय, हे सगळं आम्ही काल तिथं बघून आलो. तर आता बऱ्यापैकी
आमदार साहेबांचा फोन येतो, एक मिनिट, हा सर. हा.
बरं, मग हे सगळं आम्ही तिथं बघून आलो. आता होतंय काय, तिथं आरोग्य विभागाला पण आम्ही सांगितलं की जे आता मी गेलो होतो ना तर तिथं पण एक ढीग पडला होता. पण त्यांनी मला काय सांगितलं, सर आम्ही सकाळीच उचललं होतं, आता परत इथं ढीग लागला. तर आता आम्ही काय तिथं नियोजन करतोय, आमचं एक ट्रॅक्टरच लावून ठेवतो आणि तिथं जे विक्रेते आहेत त्यांना आम्ही आता कळवणार आहे रीतसर की बाबा तुमचं जे काय तिथं विक्रीमधनं राहिलेला जो कचरा आहे तो तुम्ही ट्रॅक्टरमध्ये टाका. त्यांनी त्यांनी काय होईल, त्यांनाही स्वच्छता मिळेल, येणाऱ्या नागरिकांनाही स्वच्छता मिळेल. आणि लेवलिंगचं पण मी आता पूर्ण एक त्याचा पूर्ण अखंड परिसर लेवलिंगचं एक एस्टिमेट बनवतो. इतके दिवस अडचण काय होती, तुम्ही जो मुद्दा म्हणला तो ती आहे झेडपीची झेडपीची आहे.
येस.
आणि आपण प्रयत्न करतोय, म्हणजे माझं तर आता इथं जे जे तुम्ही महत्वाचे आहेत आजी माजी सदस्य किंवा विविध पक्षांचे पदाधिकारी जे आहेत, आपण आठवडी बाजार आपला शिफ्ट करता येतो का मुळात, ह्याच्यावर एक निर्णय काढू आपण.
चालते.
आता ह्याच्यासाठी माझ्यासमोर तर दोन ऑप्शन आहेत, एक जुनं पालखी तळ आणि एक नवीन पालखी तळ. म्हणजे माझ्यासमोर असणारे ऑप्शन. आता काही लोकांचं म्हणणं येईल ते लांब पडतंय, ते असं होतंय, नागरिक तिथे येणार नाही, तेवढा बाजार तो होणार नाही. मग ह्याच्यावर कसा आपण मार्ग काढायचा ते तुम्हाला मला मिळूनच ठरवायचं. आता आहे बाजारओट्यांचा, तर बाजारओट्यांचं काय झालंय माहितीये का, तिकडचं जे टॉयलेट आहे ते फक्त आम्हाला चालू करून द्यायचंय. ते एकदा आम्ही टॉयलेट चालू करून दिलं, एक मिनिट मॅडम बंद करा, ते आता आपलं नवीन टॉयलेट आहे आणि ते पूर्ण आपण महिलांसाठीच करणार आहे, पुरुषांसाठी करणारच नाही. महिलांसाठीच, म्हणजे जे महिला विक्री करते आहेत, नागरिक तर आल्यावर काय तिथं बाथरूमला जात नाही, स्थानिकच नागरिक येतात, ते घरी जातील, परंतु महिला विक्री करणारे जे आहेत त्यांच्यासाठीच ते आम्ही खुलं करून देणार आहोत. म्हणजे असं आपलं नियोजन आहे. तिथं आता लाईट पण बसून घेतले आपण, शेड बसून घेतलं.
असं नको व्हायला सर की अं, पुरुष जर का एखादा त्यामध्ये जाऊ शकतो ना,
पुरुषांना पण पाहिजे ना सर. आपण
हा,
असं कसं?
समजा शेतकरी आले, नाही नाही काय करता येईल, शेतकरी जर आले तर शेतकऱ्यांनी कुठे जायचं,
पुरुषांना मग आपल्याला जुनं ठेवता येईल,
हा.
पुरुषांना जुनं ठेवता येईल, जुनं जे आता आहे ना ते ठेवता येईल.
असा पण विषय आहे. हा मग तेच ना, काहीतरी ऑप्शन.
नवीन जे आहे ना, नवीन चांगलं जिथं दरवाजे व्यवस्थित आहे, जे सुरक्षित आहे, जे सुरक्षित आहे, जिथं काय विनयभंग वगैरे असे प्रकार होणार नाहीत, ते आपण महिलांसाठी खुलं करू, असं ते आमचं नियोजन आहे.
हम्म. हा ते महिलांसाठी ठीक आहे. हा.
तर आमचं स्पष्ट मत सांगतो तुम्ही, समजा याला डेडलाईन असेल दहा दिवस, बारा दिवस, पंधरा दिवस, जे आत्ता जे आहे चालू जैसे ते आहे त्याची स्वच्छतेसाठी आपण उपाययोजना त्वरित चालू कराव्या, जेणेकरून पावसाची दलदल, गटराचं पाणी, वास, महिलांचा टॉयलेटचा विषय असेल प्राधान्याने.
हम्म. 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 हम्म.
आता तुम्ही जे डेडलाईन काय असेल दहा दिवसात पंधरा दिवसात होईल, कारण आंदोलनाच्या पवित्रात खूप काही सगळेच आहेत की एक म्हणजे रोज त्रास येतो, म्हणजे माझी मिसेस गेली ते त्रास आहे, यांच्या घरचे गेले त्रास आहे, ग्राहक म्हणून सुद्धा शेतकऱ्याचे तर अडचणी वेगळ्याच आहेत.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आम्हाला शेतकऱ्यांना जे जे सारखा प्रकार झाला, आज गेलं तर काहीच नाही, बाहेर तीस रुपये पावती.
नाही तसं नाही आपलं, म्हणजे तुम्ही मत मांडायचं म्हणून मांडता, तुम्ही त्याची जिजिया करासोबत तुलना करा तर तसं होणार नाही ते.
नाही ना मी सर विषय नाही असंच आहे ना बुवा, मला जर कर आपण घेतोय
म्हणजे तुम्ही मला लेखी जरी निवेदन दिलं, मी तुम्हाला फोटो सहित माझं पूर्ण उत्तर देईन आणि तिकडे जे व्यापारी बसतात त्यांच्या समोर उभं राहून पण मी उत्तर देईन.
मारपान
त्यांनी स्वतः सांगतील तुम्हाला की इथं किती वेळा मुरुम टाकलाय आणि किती वेळा स्वच्छता केली.
हे सर आता तरी पाऊस असल्यामुळं
पण ते चिखल
हा
चिखल
होतोय तिथं सांगण्याचा
बघा, तिथं तरी कमी पडतोय हे मी तुम्हाला पहिल्या वाक्यातच सांगितलं,
तर ह्याच्यावर आता
नाही, ते चिखल होतंय. सांगण्याचा उद्देश काय आहे की तिथं
पण अगदीच त्याला जिजिया कर म्हणणं नाही योग्य राहणार.
आता सर काय होते, तुम्ही शेतकऱ्यांची भावना काय सांगू का की आज आमच्याकडून तुम्ही हा मग तसंच व्हायला लागलं ना आता, मग आता तसंच व्हायला लागलं ना, जे जे खरंच टाइम झाला ना ते
जिझिया मुघलकालीन कर होता, आम्हाला तुम्ही मुघल म्हणायला लागले म्हणजे असं नाही, असं नाही ना. नाही.
सर म्हणजे तिथं कसं झालंय?
तुम्ही जी कर आकारणी करता ना सर, ठीक आहे ना, आकारणी करा, जे काय सिस्टम आहे त्याच्याशी कोणाचं सहमत नाही, पण ज्यावेळेस मी काहीतरी देतोय तर त्यावेळेस मला पण काहीतरी मिळालं पाहिजे, या अपेक्षा शेतकऱ्यांच्या असतो की नाही?
बरोबर आहे ना. त्यातनंच आपण ही स्वच्छता करतो. आणि मी तुम्हाला सीओ म्हणून हेच सांगतोय की त्यात अजून सुधारणा करू. मी म्हणतच नाही करणार नाही म्हणून, अजून सुधारणा करू, विशेष मोहीम राबवून पूर्ण ते पटांगण स्वच्छ करून देऊ.
बस आम्हाला अपेक्षा तेवढी आहे
पण पण विक्री करणाऱ्यांकडनं पण आम्हाला अपेक्षा आहे की बाबा एकाच ठिकाणी कचरा वारंवार टाकू नये किंवा त्यांनी स्वतःहून नालीत उरलेलं भाजीपाला टाकू नये, हे आम्हाला पण अपेक्षित आहे. आता आपण बघतोय जेजुरीत मालमत्ता कर लोक भरणार नाही, तुम्ही म्हणता ते बाजारचा कर भरणार नाही, कशी चालवायची अप्पा संस्था?
ना. एक
लाईट बिल कसं भरायचं सांगा तुम्ही मला.
हे हे त्याच्यामुळे सर मी काय सांगतो,
अठरा ते वीस लाख रुपये मी लाईट बिल भरतोय महिन्याचं.
हे जर समजा सर हे देतात नागरिक तुम्हाला, समजा शेतकरी देतात, पावती तर द्यायलाच लागते, त्या करारावरती तुमचं चालेल, पण ज्याच्याकडून पावती ज्या अपेक्षेने दिली तुम्ही, जे उद्दिष्टाने ज्याच्याकडून पावती घेता ते उद्दिष्ट पुढे नाही ना,
नाही, त्यात सुधारणा नक्की करू. आणि अध्यक्ष तुम्ही जसं मुद्दा मांडला, ते ओटे मी लवकरात लवकर तुम्हाला खुले करून देतो.
ते लवकर चालू करा ना.
बस
ते ओटे जर झाले ना तुमचे ऐंशी टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात.
हे संपला ना.
तुमचा टॉयलेटचा
येस, बस.
बरोबर आहे, बरोबर.
हा,
प्रॉब्लेम सुटतो, विक्री करण्यात उंचीवर येतील, किती पाणी आलं, पाऊस आलं, चिखल झाला, काय झाला, काय अडचण नाही.
बरोबर.
आणि ओटे किती आहेत? एकशे बारा ओटे आहेत, तेवढे तर आपल्याकडे रोजचे विक्रेते नाही.
जो विषय शिफ्टिंगचा लॉंग टाइमचा आहे ना त्या संदर्भात आपण
आणि आपला आम्ही विक्रेत्यांना विश्वासात घेऊन कोणताही नवीन कर न लावता त्यांना ओटे देणार आहे, हेही माहित आहे.
गुड
आता यातली ऍक्च्युअल विक्री करते किती आहेत जे तिथं बसून
नाही, ते शेतकरी झाले सध्या तरी.
नाही, ते सगळे शेतकरीच आहेत.
तिथं तिथं बसून विकणाऱ्यांना विचारा, त्यांची मीटिंग मी घेतली आहे, त्यांच्याकडनं एक रुपयाही एक्स्ट्रा न घेता त्यांना ओटी ताब्यात देणार आहे.
आत्ता सर तुम्ही आहे ना जे लॉंग टाइमचे बोलताय ना शिफ्टिंगचं, आत्ता आमच्या इथं मुद्दाच नाही शिफ्टिंगचा.
नाही, बरोबर आहे तुमचा. आता तुम्हाला दोन दिवसात तिथं विशेष स्वच्छता मोहीम राबवून देऊ.
आत्ता मुद्दा आत्ता जे तुर्तास चिखलामुळे पावसामुळे जे चालू आहे. गुड.
रोजची तर आपली नियमित आहेच आहे, रोजची आहेच आपली, पण एक विशेष आता तुम्ही एवढा आले विनंती करायला, निवेदन घेऊन आलेला, तर माझंही कर्तव्य तुम्हाला विशेष काहीतरी सहाय्य त्यातनं झालं पाहिजे, तर ते आम्ही स्पेशल टीम लावून तुम्हाला करून देऊ.
चालेल.
हा, मग तुम्ही गुरुवारी जर समजा पाऊसच असेल तर तुम्ही पाहिला जा तिथे काय परिस्थिती, तुम्ही पाहून या.
हो नाही, काल गेलो ना आपण, काल
नाही नाही, पाऊस
नाही नाही, पाऊस ज्यावेळेस
दिवसभर झिमझिम होती.
पाऊसच
पाऊस असतो ना
आणि कारखाने साहेब
असेल आणि
त्यावेळेस ते काय
काय करा, उद्या काय कारखाने नमसम व्यवस्थित करा, म्हणजे काय
गुरुवारी आठवडे बाजार.
हम्म.
होईल जास्ती नाही तर आपण करायचं हा सोपं आहे.
मुख्य आमची मागणी आहे ना गुरुवारी आठवडे बाजाराची, डेली बाजाराची मागणीच नाही आता, की जास्त प्रमाणात
हम्म. नाही.
हा
जेजुरी पंचक्रोश येतील, सर्वात जास्त शेतकरी गुरुवारी येतात.
नाही, तो एक तो एक विषय आपण घेऊ ना, तुम्ही मला सुचवा ना. मग नवीन पालखी तळ घ्यायचं
स्पेशल आमची मागणी आहे ना सर, एकच मिनिट, स्पेशल आमची जी मागणी आहे ना पूर्ण गुरुवारी संदर्भात आहे.
नाही, मान्य मला, तुम्ही मला फोनवर कल्पना दिलं, मी तुम्हाला तेच विचारतोय की हे योग्य राहील का नवीन पालखी तळावर जाणं किंवा जुन्या पालखी तळावर जाणं?
नवीन नवीन योग्य राहील.
नवीन वेगळं आहे
नाही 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 सर,
पार्किंगच्या विषय सॉल्व्ह होईल
पार्किंगचा विषय बरं का?
आता विषय कसा आहे सर, हा लॉंग लॉंग पिरियडचा विषय.
महत्वाचा.
लॉंग टर्म नाही, मी काय करणार, तुम्ही जे इथले प्रमुख घटक आहात सगळे सगळे ते तीन चार दिवसात त्यांच्या बैठकीतून
हा हे हे ह्यांच्याशी मिटिंग झाल्यानंतर हा विषय होणार आहे.
हा इशारा ना तुम्ही काय करा, प्रत्येक पदाधिकाऱ्यांना बोलवा आणि एक आपण मग ते मीटिंग एक लावा तुम्ही.
हा हा
तो तुमच्या
हा
हा
लेवलचा विषय आहे सर, तुम्ही कॉलिंग करू शकता मिटिंग प्रत्येक राजकीय पक्षाच्या प्रमुखाला,
हा
येस येस आजी माजी सदस्य आहेत
संघटनेच्या प्रमुखाला
हा
आपले, काही सामाजिक संघटना आहेत आपले.
यांना बोलून तुम्ही तो तुमच्या लेवलचा विषय.
हा
तुर्तास उपाययोजना आता प्राथमिक उपचार काय करता येतील,
आपण एक विशेष स्वच्छता मोहीम तिथं तुम्हाला आज उद्यामध्येच करू, जास्तही
येस एवढा
चालतंय, बस हो
जास्तही उशिरा नाही.
महिलांचं टॉयलेट चालू होऊ द्या, जे
चाल
येस,
काय मुरुम जास्त काय
महिलांचं करा.
आणि टॉयलेट जे आहे ना ते स्वच्छ करून बस
पाच पंचवीस ब्रास अजून मुरुम टाकून काय उंच करता
आता त्याचं काम झालेच की सर, तुम्ही उद्या ते
टाकून
येतील ते पहा.
ओपनिंग.
देऊ ना. मी आता दुपारी आमची नॅशनल हायवे सोबत बैठक आहे, तुम्हाला माहित असेल आपल्याकडे पाच तारखेला एक व्हीव्हीआयपी आहे,
हो सर.
हो हो,
हम्म
तर त्यांच्या अनुषंगाने बैठक आहे, नॅशनल हायवेचे अधिकारी येणार आहेत. मी त्यांना विनंती करेन आम्हाला एक दोन ट्रॉली ते कर्ज द्या, हे द्या, ते द्या, ते देतील, त्यांच्याकडे लेवलिंग
हम्म.
तेवढाच आमचा मुद्दा. आत्ता प्रथम उपचार काय करू आपण तुम्ही करता, आमचं फक्त गुरुवारी आठवडे बाजार
नाही करून देऊ, करून देऊ, करून देऊ, करून देऊ. येते, सूर्यप्रकाश येतो.
शास्त्रीय कारण आहे अंधश्रद्धेत नाही. Thank you.
आप्पा, आत्ताच तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय सांगितलंय नगराध्यक्षांनी?
जेजुरी हे गाव तीर्थक्षेत्राचं गाव आहे, जवळच औद्योगिक वसाहत आहे, त्यामुळे आठवडे बाजार दर गुरुवारी जेजुरी शहराच्या मध्यभागी आठवडे बाजार भरत असतो. जेजुरी आणि जेजुरी पंचक्रोशीतून शेकडो शेतकरी आपला शेतीमाल त्या ठिकाणी विकण्यासाठी येत असतात. औद्योगिक वसाहतीतील कामगार असतील, जेजुरी गावातील नागरिक महिला असतील, त्या ठिकाणी ग्राहक म्हणून तो शेतीमाल दर गुरुवारी बाजारात येत असतात. परंतु अस्वच्छतेमुळे पावसाची दलदल, नागरिकांना कुठल्याही त्या ठिकाणी सुविधा नाही. अशा सुविधा नसून सुद्धा जेजुरी नगरपालिकेच्या वतीनं त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून कर आकारणी केली जाते. आत्ता तमाम शेतकरी किंवा ग्राहक या ठिकाणी जेजुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. जोपर्यंत तुम्ही ह्या सुविधा पूर्ण करत नाही तोपर्यंत कुठलाही कर आकारू नये अशी निवेदन त्या ठिकाणी दिले आहे. परंतु आज शेतकरी असतील, ग्राहक असतील, यांच्या वतीनं निवेदन देत असताना मुख्याधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलंय की येत्या तीन ते चार दिवसात पूर्णपणे त्या ठिकाणी स्वच्छता केली जाईल आणि चांगल्या पद्धतीचा आठवडी बाजार त्या ठिकाणी भरवला जाईल, ही त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.